पालघर तालुक्यातील उमरोळी ग्रामपंचायतीला ISO नामांकन प्रदान करण्यात आले. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक, पालघर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा, पालघर विधानसभा आमदार राजेंद्र गावित, जिल्हाधिकारी CEO यांच्या हस्ते ग्रामपंचायतचे सरपंच प्रभाकर पाटील, ग्रामविकास अधिकारी देवरे व सन्माननीय सदस्य यांना सन्मान चिन्ह व सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले. आपल्या माहेरच्या हक्काच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी, भाऊ बहिणींमधले नाते मजबूत करण्यासाठी 31 जानेवारी 2025 रोजी उमरोळी गावात माहेरवाशीन मी उमरोळीची हा अभिनव उपक्रम उमरोळी ग्रामपंचायत साजरे करणार. उमरोळी गावाचे ग्रामदैवत असलेल्या नाचणदेवी, विठ्ठल रखुमाई मंदिर, साईबाबा मंदिर, कालिका माता मंदिर अशी अनेक मंदिरे असून स्वच्छतेच्या बाबत एक पाऊल पुढे टाकत ग्रामपंचायतीने पाणी पुरवठ्यासाठी 13 लाखांचे सोलर पॅनल, पथदिव्यांसाठी स्वतंत्र सोलर यंत्रणा बसवून ग्रामपंचायतीला महिना हजार रुपयांचे लाईट बिलापासून मुक्ती देण्याचे काम ग्रामपंचायतीने केले. ग्रामपंचायतचे सुशोभीकरण, ग्रामपंचायतवरती सोलर पॅनल बसवून संपूर्ण विद्युत बिलाची मुक्ती करून ग्रामपंचायत आर्थिक मजबूती करण्याचे काम केले. उमरोळी गावाला लगतच रेल्वे स्टेशन आल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरीकरण वाढले असून या ठिकाणी मोठी बाजारपेठ झाल्यामुळे या ठिकाणी अत्याधुनिक नवीन मार्केटची उभारणी सुरू केली आहे. बुधवारी आठवडा बाजार भरून स्थानिक शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना एक बाजारपेठ निर्माण केली आहे. पालघर जिल्ह्यात मुंबई वडोदरा express, bullet train, railway corridor, Vadhavan बंदर असे मोठे प्रकल्प आल्यामुळे मोठ्या प्रमाणात जमिनीचे संपादन झाल्यामुळे ग्रामीण शहरी भागात मोठ्या प्रमाणात मोबदला मिळाल्यामुळे रक्तांच्या नात्यांमध्ये बहीण भावांमध्ये मोठ्या प्रमाणात दुरावा निर्माण झालाय. या नात्यांची सांगड घालता यावी म्हणून उमरोळी ग्रामपंचायत सरपंच प्रभाकर पाटील, ग्रामपंचायत सदस्य यांनी मी माहेरवाशीन उमरोळीची ही संकल्पना पुढे आणत 31 जानेवारी रोजी उमरोळी गावातील परगावी दिलेल्या सर्व बहिणी एकत्र येऊन दिवसभरात सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक खेळ, गावातील सर्व धर्म समभावाची व्याप्ती वाढावी म्हणून सर्वच समाजामध्ये विशेष प्रावीण्य पारितोषिक मिळवणाऱ्या महिलांना पैठणीची भेट देऊन विशेष सत्कार करणार असल्याचे सरपंच प्रभाकर पाटील यांनी सांगितले. उमरोळी ग्रामपंचायतीच्या या अभिनव उपक्रमाचे जिल्ह्यात सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. पाहूया सरपंच प्रभाकर पाटील यांची प्रतिक्रिया.
उमरोळी ग्रामपंचायत ही एक आदर्श ग्रामपंचायत म्हणून या संपूर्ण परिसरामध्ये आजपर्यंत तिची ख्याती आहे. उमरोळी ग्रामपंचायतीच्या हा सर्व कारभार सांभाळत असताना आपण आपली ग्रामपंचायत अगदी सुसज्ज असल्या असायला हवी. या कारणाने आम्ही असे ग्रामपंचायत मासिक मिटिंग आणि आमचे ग्रामविकास अधिकारी माननीय निलेश देवरे साहेब यांनी एक असं प्रारंभ केलं की आपली ग्रामपंचायत आंतरराष्ट्रीय मानव विकास संस्थेच्या मार्फत ही आपली ग्रामपंचायत ISO ही होऊ शकते. तर त्याप्रमाणे आम्ही एक अशी तयारी केली का जे जे टर्म आणि कंडिशन या ISO मानांकनासाठी लागतं त्या प्रकारची सर्व तयारी करून आम्ही त्या संस्थेला इथे बोलावलं आणि त्याप्रमाणे संपूर्ण ग्रामपंचायत त्या मानांकनामध्ये असलेले नियम व अटी ज्या काही आहेत त्याच्यामध्ये सर्व इत्यंभूत तयारी आम्ही त्यांच्यामार्फत तशी केली आणि त्याच्यासाठी आम्ही जी मेहनत घेतलेली आहे आमची संपूर्ण ग्रामपंचायत टीम, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, कर्मचारी आणि आमचे ग्रामविकास अधिकारी आणि यांच्यामार्फत आम्ही अत्यंत मेहनत घेऊन ग्रामपंचायतचं सर्व दप्तर अगदी डिजिटल कम्प्युटराईज संपूर्ण आम्ही आजपर्यंत केलेले आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतमध्ये जे जे सुविधा लागतात, लोकांना ज्या सेवा सुविधा आपल्याला द्यायला लागतात, घरपट्टी, पाणीपट्टी ह्या ज्या आपण सुविधा देतो त्यांना आल्यानंतर त्यांच्यासाठी पाण्याची सोय, त्यांच्यासाठी बैठक व्यवस्था, त्यांना आपल्या कर्मचाऱ्यांनी येऊन त्यांची विचारपूस करणे, त्यांना शांततेमध्ये बसवणं आणि त्यांची योग्य ती सेवा ग्रामपंचायतमार्फत करण्याचं आम्ही एक ध्येय केलं. ते आमचं स्वप्न या नामांकनामध्ये आम्ही संपूर्ण पूर्ण केल्यानंतर आम्हाला हे मानांकन मिळालेलं आहे.
कसं वाटतं? कारण हे नामांकन सर्वांनाच भेटत नाही. काय काय कसा आनंद व्यक्त केला तुम्ही?
खरोखरच एवढा आनंद व्यक्त केलेला आहे की आज म्हणजे याचं सर्वात मोठं जर श्रेय द्यायचं असेल तर आमचे ग्रामविकास अधिकारी निलेश देवरे साहेब यांना, आणि त्यांनी आम्हाला प्रवृत्त केलं. आणि प्रवृत्त करण्यामागचं एक कारण आहे का आपली ग्रामपंचायतीमध्ये जर मानांकन आपल्याला मिळालं तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये याचा सर्व ग्रामपंचायत एक आदर्श घेतील आणि त्याप्रमाणे सर्व ग्रामपंचायत ISO मानांकनाप्रमाणे ध्येयाचे ध्येय निश्चित करतील आणि संपूर्ण तालुक्यामध्ये जास्तीत जास्त ग्रामपंचायत आपला जे आम्हाला जे सर्टिफिकेट मिळालं, आम्हाला जे बक्षीस मिळालेलं आहे त्याचं अवलोकन करून आपल्या पण ग्रामपंचायत करण्याचा प्रयत्न करतील. त्याच्यामुळे जास्त आनंद आम्हाला वाटतो.
गावात अनेक ठिकाणी सर्वच कामं बहुतेक म्हणजे झालेल्याचे दिसत आहे. मात्र तुमचा एक बिग प्रोजेक्ट म्हणजे ड्रीम प्रोजेक्ट जो होता सोलरचा, त्याच्या बाबतीत काय तुम्ही आतापर्यंत प्रयत्न केला?
आम्ही जेव्हा ग्रामपंचायतमध्ये निवडून आलो तेव्हा आमचं एक स्वप्न होतं का आता इलेक्ट्रिसिटी आपण बघितलं प्रत्येक ग्रामपंचायतीला लाईटचं बिल हे अवाढव्य लाईटचे बिल येतात, म्हणून आम्ही एक असा ठराव केला का ग्रामपंचायत माध्यमातून सोलर सिस्टीम बसवून त्याच्यावर आपण जी आता इलेक्ट्रिक पद्धती आहे ती सोलरवर करून आपलं बिल कसं कमी होईल त्याप्रमाणे आम्ही प्रथम पाण्याचं जे आमचं सोलर सिस्टीम जी होती ती पाण्याची जी आमची पुरवठा होता, कारण त्याचं सर्वात जास्त मोठं बिल येत होतं, म्हणून आम्ही प्रथमतः तिथे आम्ही सुरुवात केल्याने 12 लाख रुपयाचं एक 10 केवीचं सोलर पॅनल सिस्टम आम्ही तिथे बसवलं ना, आज आम्हाला त्या ठिकाणी फक्त मिनिमम 1.5 ते 2 हजार रुपये फक्त तिथे बिल येतो. म्हणजे आम्ही ग्रामपंचायतचे पैसे कसे वाचवतो त्याचा आम्ही एक मूल्य ध्येय आम्ही ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ही जी आमची इमारत आहे, या इमारतीवर सुद्धा आम्ही सोलर सिस्टीम 5 केवीचं केलं आणि ही 5 केवीचं इमारतीचं सोलर सिस्टीम आम्ही केल्यानंतर आज आमच्या या उमरोळी ग्रामपंचायत इमारत झिरो म्हणजे झिरो बिल येतं आम्हाला. आज आम्हाला कुठल्याही प्रकारचं बिल आम्हाला येत नाही आहे. आणि एक आमचं असंच ध्येय आहे की आजही उमरोळी गावामध्ये जी रोड लाईट आहे ते रोड लाईटचं सुद्धा आम्ही सोलर पॅनल बसवून गावामध्ये ती एक योजना करण्याचं आमचं एक स्वप्न आहे.